मोठी बातमी, महाराष्ट्र बंद केला तर कारवाई करा. राज्यातील महिलांच्या अत्याचाराच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे समाजमाध्यमातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. दोनच दिवसापूर्वी झालेल्या बदलापूर घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ उद्या महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला होता. सोलापूर शहरात देखील सोलापूर बंदची हाक देण्यात आली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. उद्धव यांच्या या आवाहनानंतर mumbai highcourtात महाराष्ट्र बंदच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर आज सुनावणी पार पडली. यावेळी कोर्टाने या प्रकरणात महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. कोर्टाचे हे आदेश महाविकास आघाडीसाठी मोठा धक्का देणारे ठरले आहेत. कोर्टाच्या आदेशानंतर आता महाविकास आघाडीचे नेते काय निर्णय घेतात ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबाबत कोर्टाने म्हटले आहे की कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही. जर तसा कोणी प्रयत्न केला तर कायदेशीर कारवाई करा, असे निर्देश mumbai highcourtाने सरकारला दिले आहेत. महाधिवक्ता देवेंद्र कुमार उपाध्याय आणि अमित बोरकर यांच्या खंडपीठाचे हे आदेश दिले आहेत. कोर्टाचा हा आदेश महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे यांना धक्का देणारा आहे. तरीही महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात आले तर राज्य सरकार आणि विरोधक यांच्यात तणाव वाढण्याची शक्यता निर्माण होणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.